मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आमरण उपोषण अंतरवाली सराटी इथं सुरू आहे आमचं म्हणणं आहे उपोषणाचा सहावा दिवस आहे त्यांची प्रकृती खालावली आहे आमची एवढीच महाराष्ट्र शासनाला आणि शासनाला विनंती प्रशासनाला अशी उपोषणं जेव्हा बसतात तेव्हा त्यांची शासनानं दखल घेतली पाहिजे लोकशाही मार्गानं कुणालाही काही त्रास न देता उपोषणं चालतात मात्र ती जर जेव्हा त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे तेव्हा आम्हाला प्रशासन जबाबदार आहे आम्ही आज हे प्रातिनिधिक आंदोलन केलेलं आहे आम्ही आपल्याला निवेदन देऊन लगेच आमचं आंदोलन वापस घेतोय मात्र आम्ही सगळ्यांच्या या एकमतानं वापस घेतोय सगळ्यांचं असं म्हणणं आहे सकल मराठा बहुजन समाजाचं हे आंदोलन जनतेला त्रासदायक ठरू नये म्हणून आम्ही एवढीच विनंती करतो या निवेदनाद्वारे की जे ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्याची शासनानं तात्काळ दखल घ्यावी

या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे प्रशासनाला निवेदना दिलेली आहेत तात्काळ या उपोषणाची दखल घ्यावी या उद्देशानं केस तालुका सकल मराठा बहुजन समाजानं या ठिकाणी हे आंदोलन अतिशय कमी वेळेमध्ये कारण कोणाला सूचना दिली नव्हती कमी वेळा प्रातिनिधिक आंदोलन आहे आमचं आम्ही प्रशासन किंवा जनतेला भेटीस धरणार नाही असं सकल मराठा समाजाचं म्हणणं आहे फक्त एक प्रातिनिधिक आंदोलन आहे मात्र जर प्रशासनानं या उपोषणाची यापुढे दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल मराठा बहुजन समाज या ठिकाणी देत आहे आपण बघू शकता निवेदनं दिलेली आहेत सहावा दिवस आहे आणि अशावेळी प्रशासनानं दखल घेणं गरजेचं होतं अनेकांची प्रकृती अत्यंत खालावली आहे म्हणून या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे आम्हाला एक गोष्ट सांगायची आणखीन जे मनोज सरंगे पाटील यांच्याकडे राजकारणामध्ये आम्हाला उमेदवार म्हणून गेले होते ते सुद्धा लोक खरं तर छोट्या नोटीसवर इथे यायला हवे होते परंतु ते मोठे इथं आलेले नाहीत नेमके स्वार्थी आहेत का काय हे आता सर्वांनी सर्व बहुजन समाजाने ठरवावं लागेल खरे समाजासाठी कोण आहेत हे आता ठरावं लागेल कारण निवडणुकीच्या काळामध्ये हेच लोक जरांगे पाटलाच्या त्या ठिकाणी जाऊन अगदी लीन होत होते चरण मस्तक होत होते आज ते कुठंच आम्हाला दिसत नाहीत कालच आम्ही सूचना देऊन सुद्धा या ठिकाणी कुठे आलेले नाही प्रशासनाच्या वेळेला आम्ही फक्त एक प्रातिनिधिक आंदोलन आहे एक पाच ते दहा मिनिटाचं परंतु आम्हाला शासनानं एवढंच सांगायचंय लोकशाही मार्गाने चाललेले आंदोलन दखल घ्या उपोषण करणाऱ्या लोकांची दखल घ्या नसता मग लोकांना शॉर्टकट दुसरे मार्ग दुसऱ्या लागतील याला शासन जबाबदार आहे तुम्ही लोकांची दखल घेत नाहीये आणि म्हणून लोकांना रस्त्यावर यावं लागतंय याला पूर्ण शासकीय व्यवस्था जबाबदार आहे दहा दहा दिवस उपोषण चालतात तरी त्याची दखल घेतली जात नाही शेवटी लोकांना रस्त्यावर यावं लागतं जर वेळीच दखल घेतली तर लोक रस्त्यावर येणार नाही आपण बघू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात खेस तालुका सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्य ची प्रकृती अत्यंत खालावली आहे सहावा दिवस आहे उपोषणाचा मात्र तरी दखल घेतलेली नाही आम्ही फक्त प्रातिनिधिक आंदोलन केलेलं आहे फक्त पाच ते दहा मिनिटाचं हे आंदोलन आहे आमचं मात्र प्रशासनानं याची नोंद घ्यावी यापुढे जर दखल घेतली नाही तर आम्ही पुन्हा सांगतो केस चालू आम्ही कुणाला सूचना दिलेली नाही कमी वेळात लोक आलेले आहेत रस्त्यावरचेच लोक आहेत कुणाला सूचना दिलेली नाही पण यानंतर जर दखल घेतली नाही तर आम्ही खूप मोठ्या संख्येनं लोक जनजागृती करून एक मोठं तीव्र आंदोलन उभा करू हे प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं लक्षात घ्यावं कारण मनोज जरांगे पाटील हे दहा दहा बारा बारा दिवस उपोषण करतात तरी शासन त्यांची दखल का घेत नाही असा आमचा सवाल आहे म्हणून आज या ठिकाणी केस तालुका सकल मराठा बहुजन समाजाचं हे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे मात्र आम्ही पुन्हा सांगतो जनतेला त्रास होणार नाही आणि प्रशासकीय कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही यासाठी फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये हे आंदोलन आम्ही या ठिकाणी मागे घेतोय प्रशासनाच्या विनंतीवरून पण पुन्हा एकदा इशारा देतोय जर यापुढे अशा प्रकारे उपोषणाच्या दखल नाही घेतल्या तर मग मात्र आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या संख्येनं जनजागृती करून सगळ्या बहुजन समाजात जनजागृती करून मोठी आंदोलन उभा करू हे प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं लक्षात घ्यावं यानंतर हे तहसीलदार आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये आमचं निवेदन त्यांनी स्वीकारावं आमचं निवेदन स्वीकारल्या स्वीकारल्या आम्ही त्यानंतर सर्व मतानं कारण सगळ्यांचं मत आहे आमचं की आपल्याला जनतेला त्रास होऊ द्यायचा नाहीये आणि म्हणून आम्ही लगेच आमचं उपोषण मागं घेणार आहे मात्र प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले असतील तर त्यांनी यावं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं जे निवेदन आहे आमचं ते त्यांनी स्वीकारावं अशी आम्ही त्यांना विनंती करतोय It's hey.